नमस्कार मित्रांनो, Trishool RDS मध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाच्या अशा निवडक 10-11 बातम्या मी तुमच्यासमोर घेऊन येतो आहे आणि त्याचे जे कात्रणं आहेत ती तुम्हाला स्क्रीनवर दिसतीलच आणि मी ती तुम्हाला त्या बातम्या वाचून दाखवणार आहे. अतिशय महत्त्वाच्या बातम्या आहेत भारताच्या संरक्षण सज्जतेच्या संदर्भात, भारताच्या शस्त्रसाठ्याच्या संदर्भात, भारताच्या विदेश नीतीच्या संदर्भात, भारतीय अंतर्गत आणि बाह्य संरक्षणाच्या संदर्भात, त्याच पद्धतीने जागतिक पातळीवरती आपल्या शेजारी देशांच्या मध्ये काय घडतंय आणि ज्या मोठ्या मोठ्या शक्ती आहेत जगातल्या त्यांच्या लेव्हलवरती नेमकं काय घडतंय, अर्थ आणि तंत्रज्ञान याच्या संदर्भातनं सुद्धा पुढे काय काय नवीन घडामोडी घडतायत आणि त्याचा आपल्यावर इम्पॅक्ट नेमका कसा पडणार आहे, या सगळ्याच्या दृष्टीने ज्या ज्या महत्त्वाच्या मला घडामोडी वाटल्या अशा एक 9-10 बातम्या मी तुमच्या पुढे ठेवतो आहे. पटपट पटपट आपण एक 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 बातमी बघणार आहोत, फार वेळ आपण घेणार नाही. तुम्हाला हे सगळं कसं वाटलं, या अशा पद्धतीचा फॉर्मॅट कसा वाटतोय हे जरूर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आणि शक्यतो मी प्रयत्न करेन रोज अशा पद्धतीने तुमच्यापुढे मी अशा हायलाईट बातम्या, महत्त्वाच्या महत्त्वाच्या बातम्या तुमच्यापुढे मी घेऊन येत जाईन. बघत राहा, शेवटपर्यंत पहा हा व्हिडिओ, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. उपकरणांच्या उत्पादनाला बळ मिळालेलं आहे आणि त्यातही रेअर अर्थ मिनरल्स म्हणजे दुर्मिळ खनिजांच्या पासून परमनंट मॅग्नेटच्या उत्पादनाला मंजुरी केंद्र सरकारने दिलेली आहे. बातमी अशी आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या तसेच आर्थिक व्यवहार समितीच्या बैठकीत दुर्मिळ खनिजांपासून परमनंट मॅग्नेट म्हणजे कायमस्वरूपी चुंबक याच्या उत्पादनाची महत्वाकांक्षी योजना मंजूर करण्यात आली आहे. यामुळे विविध प्रकारची इलेक्ट्रॉनिक आणि वैद्यकीय उपकरणं, मोटारी यांच्या उत्पादनाचा जो वेग मंदावला होता त्याचा वेग आता वाढणार आहे. 7,280 कोटी रुपयांच्या या योजनेमुळे या उत्पादनाला बळ मिळणार आहे. आता केंद्रीय मंत्रिमंडळाचा हा जो निर्णय होता तो नेमका काय होता? कोविड काळादरम्यान चुंबक आणि चिप्सच्या अभावामुळे मोटारी, इलेक्ट्रॉनिक उपकरणं, संरक्षण, एरोस्पेस, वैद्यकीय उपकरणं आदींचं उत्पादन ठप्प झालेलं होतं. त्याचे महत्त्व जाणून केंद्र सरकारने चिप्स उत्पादनासाठी सेमीकंडक्टर मिशनची स्थापना केली आणि आज 7,280 कोटी रुपये, तब्बल 7,280 कोटी रुपयांच्या परमनंट मॅग्नेट उत्पादनाच्या कार्यक्रमाला मंजुरी दिली आहे, अशी माहिती केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. गुजरातमधील देवभूमी द्वारका ओखा कनालूस रेल्वे मार्गाचं दुहेरीकरण करण्याच्या 1,457 कोटी रुपयांच्या प्रकल्पाला सुद्धा मंजुरी देण्यात आली. त्याचप्रमाणे पुणे मेट्रोच्या विस्ताराला सुद्धा मंजुरी मिळाली. पण त्या गोष्टी दोन्ही वेगळ्या आहेत.
दुर्मिळ खनिजांच्या संदर्भात एक माहिती अशी आहे की ही दुर्मिळ खनिजं भारतात कुठे कुठे सापडतात, तर महाराष्ट्र, गोवा, आंध्र प्रदेश, ओडिशा, केरळ, तमिळनाडू, कर्नाटक, गुजरातमधील सागरी किनाऱ्यांवर, तसंच गुजरात आणि राजस्थानमधील प्राचीन पर्वतांमध्ये. आता या सगळ्याचा उपयोग काय होतो, तर मोटारी, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं, संरक्षण, एरोस्पेस, वैद्यकीय उपकरणं इत्यादींमध्ये. आणि उत्पादन क्षमता किती आहे, तर वर्षाला 6,000 टन, वर्षाला 6,000 टन म्हणजे प्रत्येकी 1,200 टन क्षमतेचे 5 युनिट उभारले जाणार आहेत. प्रत्येकी 1,200 टन क्षमतेचे 5 युनिट उभारले जाणार आहेत. देशाची सध्याची आवश्यकता किती आहे, तर 4 ते 5 हजार टन एवढी आपली आवश्यकता आहे. आणि योजनेचा कालावधी किती वर्षांचा आहे, तर 7 वर्षांचा आहे. आंध्रामध्ये उभं राहणार AI data centre, 11 अब्ज अमेरिकी डॉलरची गुंतवणूक, सन 2030चं उद्दिष्ट आहे. 11 अब्ज अमेरिकी डॉलरची गुंतवणूक आहे, किती प्रचंड अमाऊंट आहे बघा मित्रांनो. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या क्षेत्रात देशातील गुंतवणूक वाढत असून ब्रुकफील्ड, रिलायन्स इंडस्ट्रीज आणि अमेरिकन डिजिटल रिअल्टी यांचा संयुक्त उपक्रम असलेल्या डिजिटल कनेक्शन कंपनीकडून सन 2030 पर्यंत आंध्र प्रदेशात 1 गिगावॉट क्षमतेचं डेटा सेंटर उभं राहणार आहे. या डेटा सेंटरसाठी अंदाजे 11 अब्ज अमेरिकी डॉलर, याचं रुपयात कन्व्हर्जन केलं तर अंदाजे 98,000 कोटी रुपये इतकी प्रचंड गुंतवणूक केली जाणार आहे. कंपनीच्या निवेदनानुसार हे AI क्षेत्रासाठीचं डेटा सेंटर विशाखापट्टणममध्ये 400 एकरांवर उभं करण्यात येणार आहे. अंदाजे 11 अब्ज अमेरिकी डॉलरची गुंतवणूक 5 वर्षांच्या कालावधीत होईल. सन 2030चं लक्ष ठेवण्यात आलेलं आहे. ही देशातील दुसरी मोठी गुंतवणूक आहे. यापूर्वी गेल्या महिन्यात गुगलनी 15 अब्ज अमेरिकी डॉलरची गुंतवणूक करून आंध्र प्रदेशात कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्र म्हणजे AI centre उभारण्याची घोषणा केलेली होतीच. त्यामध्ये डेटा सेंटरचाही समावेश होताच. डिजिटल कनेक्शननी या गुंतवणुकीसाठी आंध्र प्रदेश इकॉनॉमिक डेव्हलपमेंट बोर्ड सोबत सामंजस्य करार सुद्धा केलेला आहे. कंपनीने दिलेल्या माहितीनुसार डिजिटल कनेक्शन डेटा सेंटर हे AI मुळे वाढणारा कामाचा अतिरिक्त ताण सहजतेने हाताळण्यासाठी खास तयार केलेला आहे. विविध कंपन्यांना भविष्यात आवश्यक असणाऱ्या गरजा पूर्ण करण्यासाठी या डेटा सेंटरचा उपयोग होईल. मजबूत सबस्टेशन्स, अतिरिक्त वीज पुरवठा आणि उच्च क्षमतेसह पुढील दशकातील नवकल्पनांना चालना मिळणार आहे. कंपनीकडे आधीच चेन्नईमध्ये एक प्रकल्प तयार असून मुंबईतील चांदिवली परिसरातही एका प्रकल्पाचं काम सुरू आहे. त्यानंतर आता आंध्र प्रदेशातील पुढील डेटा सेंटर तयार होणार आहे.
मित्रांनो, AI data centre म्हणजे नेमकं काय तेही इथं दिलेलं आहे, नीट बघा. AI data centre ही कृत्रिम बुद्धिमत्तेच्या क्षेत्रात माहितीची साठवणूक करण्यासाठी तयार केलेली एक सुविधा आहे. त्यात मशीन लर्निंग मॉडेल्स आणि अल्गोरिदम हाताळण्यासाठी संगणकीय संसाधनं आहेत. AI algorithm, कार्यभार व्यवस्थापन आणि संसाधन वाटप यामध्ये डेटा सेंटरची महत्त्वाची भूमिका आहे. स्फोटांचा कट आखणारा आसाममध्ये अटकेत, रोहिंग्यांच्या संघटनेशी सुद्धा संबंध उघड. जिहादी कारवायांमध्ये सहभागी असल्याचा संशय असलेल्या आणि राज्यातील अनेक ठिकाणी स्फोट घडवून आणण्याचा कट आखणाऱ्या एका व्यक्तीला बुधवारी अटक करण्यात आली. राज्यभर संभाव्य हल्ल्यांबाबत मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या व्यक्तीचं नाव मुन्शील अली असून दररंग जिल्ह्यातील खरुपेटिया येथून त्याला पोलिसांनी अटक केली. जिहादी कारवायांमध्ये सहभाग असून मुन्शील अलीचं तेहरीके तालिबान पाकिस्तान या दहशतवादी संघटनेशी, त्याचप्रमाणे अराकान रोहिंग्या साल्व्हेशन आर्मीशी संबंध असल्याचं तपासात आढळलेलं आहे. अलीचा नियमित संपर्क पाकिस्तान तालिबानशी, त्याचप्रमाणे बांगलादेशातील काही गटांशी सुद्धा होता. काही दिवसांपूर्वी तो तामिळनाडूतून खरुपेटियाला इथे आलेला होता. स्फोटकं तयार करण्यासह बॉम्बस्फोट घडवून आणण्याचा कट सुद्धा शिजत होता असं अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. त्याचा संपर्क अराकान रोहिंग्या साल्व्हेशन आर्मीशी होता. म्यानमारच्या उत्तरेकडील रखाईनमध्ये सक्रिय असलेली ही रोहिंग्यांची सशस्त्र संघटना आहे. या प्रकरणात भारतीय न्याय संहिता आणि UAPA अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. इंद्रजाल रेंजर करणार घुसखोर ड्रोन नष्ट. इंद्रजाल ड्रोन defence कंपनीने अँटी ड्रोन टेहळणी वाहनाच्या लॉन्चची घोषणा केलेली आहे. इंद्रजाल रेंजर हे भारतातील पहिलं मोबाईल अँटी ड्रोन पॅट्रोल वाहन असून ते ड्रोन शोधून काढतं, त्याचा मागोवा घेऊ शकतं आणि नष्ट सुद्धा करू शकतं असं कंपनीने म्हटलेलं आहे. कंपनीने दिलेल्या माहितीनुसार भारताच्या पश्चिम आणि उत्तरेकडील सीमेवर अंमली पदार्थ, शस्त्रास्त्र आणि स्फोटकं हे ड्रोनद्वारे तस्करी होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. यासाठी इंद्रजाल रेंजर तयार करण्यात आलेला आहे. या संदर्भात इंद्रजालचे संस्थापक आणि CEO किरण राजू यांनी म्हटलं की इंद्रजाल रेंजर हे युद्धाच्या नव्या रूपाचं भारताचं उत्तर आहे. हे वाहन सीमा सुरक्षा दल आणि पोलीस युनिट्सच्यासाठी डिझाईन केलं गेलेलं असून अंमली पदार्थ, शस्त्रास्त्र आणि स्फोटकांची तस्करी होत असेल तर त्याचा धोका ओळखण्याचं आणि त्याचा प्रतिकार करण्यासाठी ते अतिशय सक्षम आहे. या इंद्रजाल रेंजरची वैशिष्ट्ये नेमकी कशी कशी आहेत, तर ड्रोन शोधणं आणि टेहळणी करणं, दुसरं म्हणजे AIच्या मदतीने धोक्याचं आकलन करणं, आणखीन एक गोष्ट म्हणजे तात्काळ इंटरसेप्शन आणि न्यूट्रलायझेशन, त्याचप्रमाणे सीमा रस्ते, कालवे, शेतीपट्ट्या, महत्त्वाची पायाभूत सोयीसुविधा आणि घनदाट शहरांमध्ये सहज कव्हरेज असणं, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे AIच्या मदतीने 10 किलोमीटर पर्यंत शोधण्याची क्षमता आणि 4 किलोमीटर पर्यंतचा धोका कमी करण्याची क्षमता ही त्याची वैशिष्ट्ये आहेत.
सुधारणाभिमुखतेमुळे bharat हा विश्वासू भागीदार, मोदींचा विश्वास, गुंतवणुकीच्यासाठी चांगली संधी. भारतातील गुंतवणुकीची क्षमता अधोरेखित करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी सांगितलं की bharat आता मोठे धाडसी निर्णय घेणारा सुधारणाभिमुख देश बनलेला असून जागतिक गुंतवणूकदारांचा विश्वासार्ह भागीदार म्हणून उदयास आलेला आहे. हैदराबादमध्ये व्यावसायिक विमानांच्या मध्ये वापरल्या जाणाऱ्या लीप म्हणजे LEAP इंजिनच्यासाठी फ्रेंच कंपनी साफ्रानच्या देखभाल दुरुस्ती ओव्हरहॉल म्हणजे MRO च्या केंद्राचं मोदींनी दूरदृश्य प्रणालीच्या द्वारे उद्घाटन केलं. त्यावेळी ते बोलत होते. या केंद्रामुळे तरुणांच्यासाठी रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतील असा विश्वास व्यक्त करून मोदी म्हणाले की व्यवसायाशी निगडीत असलेल्या शेकडो तरतुदींचं सुलभीकरण करण्यात आलेलं असून national सिंगल विंडो सिस्टीममुळे विविध मंजुरी एकाच प्लॅटफॉर्मवर उपलब्ध झाल्या आहेत. GST सुधारणा, निष्पक्ष करमूल्यांकन, नवी कामगार संहिता तसेच दिवाळखोरी आणि दिवाळखोर निवारण संहिता यामुळे शासन व्यवस्थापन आता पूर्वीपेक्षा अधिक सोपं आणि पारदर्शक झालेलं आहे. या सर्व प्रयत्नांच्यामुळे आता जागतिक स्तरावर भारताच्याकडे विश्वासार्ह भागीदार, मोठी बाजारपेठ आणि उदयोन्मुख उत्पादन केंद्र म्हणून पाहिलं जात आहे. भारताकडे वेगवान आर्थिक वाढ, स्थिर सरकार, सुधारणामुखी विचारसरणी, प्रचंड युवा प्रतिभा आणि विस्तीर्ण देशांतर्गत बाजार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारतात गुंतवणूक करणाऱ्यांना आम्ही केवळ गुंतवणूकदार मानत नाही, तर विकसित भारताच्या वाटचालीतील सहनिर्माते आणि भागीदार मानतो. गेल्या काही वर्षात भारताच्या विमान वाहतूक क्षेत्राने मोठी झेप घेतली असून bharat हा जगातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या देशांतर्गत विमान बाजारपेठांपैकी एक आहे. भारताची देशांतर्गत विमान बाजारपेठ हा जागतिक पातळीवर आता तिसऱ्या क्रमांकावर आहे असं मोदींनी सांगितलेलं आहे. तरुणांच्यासाठी त्यांनी एक संदेश दिलेला आहे, तो म्हणजे तरुणांना रोजगाराच्या अनेक संधी आहेत. भारतातील विमान वाहतूक क्षेत्राच्या जलद विस्तारामुळे MRO सुविधांची गरज मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. सध्या देशातील सुमारे 85% MRO कामे परदेशात केली जातात. त्यामुळे खर्च वाढतो, कालापव्यय होतो आणि या काळात विमाने वापराविना दीर्घकाळ जमिनीवरच ठप्प उभी राहण्याची समस्या निर्माण होते. भारतासारख्या विशाल विमान बाजारपेठेच्यासाठी ही स्थिती काही योग्य नसल्याचं सांगून मोदी म्हणाले की त्यामुळे bharat सरकारला देशाला जगातील प्रमुख MRO केंद्रांच्यापैकी एक म्हणून विकसित करीत आहे. फ्रेंच कंपनी साफरानच्या सुविधेचा उल्लेख करताना मोदी म्हणाले की एखादी जागतिक स्तरावरील मूळ उपकरण उत्पादक कंपनी म्हणजे OEM ही भारतात डीप लेव्हल सर्व्हिसिंग सुविधा उभारत आहे. याशिवाय साफरानच्या चमूकडून जागतिक प्रशिक्षण, ज्ञान हस्तांतरण आणि भारतातील संस्थांच्या सहकार्यामुळे आगामी काही वर्षात संपूर्ण MRO परिसंस्थेला नवीन दिशा देणारे प्रशिक्षित मनुष्यबळ तयार होईल. त्यामुळे दक्षिण भारतातील तरुणांना रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होतील असंही मोदींनी यावेळी सांगितलं. छत्तीसगडमध्ये 41 नक्षलवादी शरण आलेले आहेत. त्यापैकी 32 जणांवर होते 1.19 कोटींचं बक्षीस.
1.19 कोटींचं बक्षीस असलेले 32 जण हे त्या 41 नक्षलवाद्यांच्या पैकी आहेत आणि हे सगळे शरण आलेले आहेत. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात बुधवारी 41 नक्षलवादी शरण आले. या नक्षलवाद्यांच्यापैकी 32 जणांवर मिळून 1.19 कोटी रुपयांचं बक्षीस होतं, अशी माहिती पोलिसांनी दिली. शरण आलेल्या नक्षलवाद्यांच्यापैकी 12 महिला असून त्यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या समोर शरणागती पत्करली. सरकारच्या नव्या पुनर्वसन धोरणामुळे शरण येत असल्याचं नक्षलवाद्यांनी सांगितल्याचं जिल्हा पोलीस अधीक्षक जितेंद्र कुमार यादव यांनी सांगितलं. नक्षलवाद्यांच्यापैकी काही जण हे People's Liberation Guerrilla Army Battalion आणि विविध तुकड्यांच्या मधील सदस्य होते. काही जण क्षेत्रीय समिती आणि आघाडी संघटनांशी संबंधित होते. एकूण 39 नक्षलवादी हे साऊथ ब्युरोशी जोडलेले होते. एकूण 39 नक्षलवादी हे साऊथ ब्युरोशी जोडलेले होते. शरण आलेल्या नक्षलवाद्यांनी भारतीय राज्यघटनेवर विश्वास व्यक्त केलेला असून लोकशाही चौकटीत सन्मानाने आणि सुरक्षित जीवन जगण्याची शपथ घेतली असल्याचं पोलिसांनी सांगितलं. यावेळी नक्षलवाद्यांच्या पुनर्वसन धोरणाच्या अंतर्गत प्रत्येकाला 50,000 रुपयांची आर्थिक मदत देण्यात आली. जिल्हा पोलीस अधीक्षक यादव यांनी सांगितलं की नक्षलवाद्यांनी हिंसा सोडून मुख्य प्रवाहात येण्यासाठी सरकारचं धोरण प्रोत्साहन देत आहे. नक्षलवाद्यांनी हिंसक विचारसरणी सोडून मुख्य प्रवाहात यावं यासाठी पूना मार्गम मोहीम प्रत्यक्षात आणलेली आहे. या नक्षलवाद्यांवरती बक्षीस होतं. कुठल्या कुठल्या नावं त्यांनी दिलेली आहेत. पंद्रू हपका उर्फ मोहन, बांदी हपका, लक्कू कोरसा, बद्रू पूनम, सुखराम हेमला, मंजुला हेमला, मंगली मडवी आदी नक्षलवाद्यांच्यावर 8 लाख रुपयांचं बक्षीस होतं. याशिवाय 5 लाखांचं बक्षीस असलेले 3 जण, 2 लाख रुपये बक्षीस असलेले 12 जण, तर 1 लाख रुपयांचं बक्षीस असलेले 8 जण शरण आलेले आहेत. वर्षभरामध्ये कारवाई कशी झाली बघा. 790 विजापूरमध्ये, हे कुठलं छत्तीसगड मधलं बिजापूर, तिथे जानेवारी 2024 पासून आतापर्यंत शरण आलेले नक्षलवादी आहेत 790. पुढचा आकडा बघा 202. जानेवारी 2024 पासून चकमकीत ठार झालेले नक्षलवादी आतापर्यंत किती आहेत? 202. पुढचा एक महत्वाचा आकडा बघा मित्रांनो, 1031 अटक करण्यात आलेले नक्षलवादी. 1031 हे अटक करण्यात आलेले नक्षलवादी आहेत. तर 2200 म्हणजे 2200 हे गेल्या 23 महिन्यात शरण आलेले माओवादी आहेत. जवळजवळ 2 वर्ष, 2 वर्षाला 1 महिना कमी एवढ्या कालावधीमध्ये शरण आलेले नक्षलवादी किती आहेत, माओवादी किती आहेत? तर 2200 लोक आहेत, 2200. शेख हसीनांच्या शिक्षेविरोधात अवामी लीगचं आंदोलन आणि लवाद बेकायदा असल्याचा समर्थकांचा दावा आहे. बांगलादेशच्या पदच्युत पंतप्रधान शेख हसीना यांच्या अवामी लीग या पक्षाने देशव्यापी आंदोलनाची घोषणा केली असून हे आंदोलन 30 नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे.
शेख हसीना यांना येथील विशेष लवादानी मृत्यूदंडाची शिक्षा सुनावल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन होणार आहे. शिक्षा सुनावणारा लवाद बेकायदा असल्याचा दावा हसीना यांच्या समर्थकांनी केलेला आहे. बांगलादेशात मागील वर्षी ऑगस्टमध्ये विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन होऊन शेख हसीना यांना देश सोडून पळून जावं लागलं. मात्र त्यापूर्वी त्यांनी आंदोलन चिरडून टाकण्यासाठी पोलिसी बळाचा क्रूरपणे वापर केल्याने अनेक आंदोलकांचा मृत्यू झाला आणि हिंसाचार भडकला असा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात येऊन खटला चालला होता. संपूर्ण खटला हा हसीना यांच्या उपस्थितीत चालून 17 नोव्हेंबरला विशेष लवादाने त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. उपस्थितीत नाही, माफ करा, अनुपस्थितीत. संपूर्ण खटला हा शेख हसीना यांच्या अनुपस्थितीत, कारण त्या तर भारतात होत्या आणि तो खटला चालला ढाक्यामध्ये. अनुपस्थितीत चालून 17 नोव्हेंबरला विशेष लवादाने त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. हसीना यांच्याबरोबरच माजी गृहमंत्री असदुज्झमान खान कमाल यांनाही अशीच शिक्षा ठोठावण्यात आली आहे. हसीना या सध्या भारतात असून कमाल हे देखील भारतातच असल्याचा दावा बांगलादेशच्या अधिकाऱ्यांचा आहे. मात्र लवादाचा निकाल म्हणजे आगामी निवडणुकांपासून अवामी लीगला दूर ठेवण्यासाठी सध्याच्या हंगामी सरकारने रचलेला राजकीय कट असल्याचा आरोप या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. त्यामुळे याचा निषेध करण्यासाठी आणि हंगामी सरकारचे प्रमुख मोहम्मद युनुस यांचा राजीनामा मागण्यासाठी आजपासून आंदोलनाची घोषणा करण्यात आली आहे, असं आवामी लीगने सोशल मीडियाद्वारे जाहीर केलेलं आहे. इम्रान यांच्याबाबत संशयाचं धुकं, मृत्यू झाल्याची चर्चा, अधिकृत स्पष्टीकरण मात्र नाही. रावळपिंडीची बातमी आहे. विविध आरोपांच्या खाली 2023 पासून तुरुंगात असलेले पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रानखान यांचा मृत्यू झाल्याचं वृत्त येथील सोशल मीडियाद्वारे चांगलंच पसरलं. अफगाण टाइम्स या संकेतस्थळांनी इम्रान यांची तुरुंगात हत्या झाल्याची शंका व्यक्त करणारं वृत्त प्रसिद्ध केल्यानंतर ही चर्चा होऊ लागली. त्यातच इम्रान यांच्या बहिणींनाही मागील महिनाभरापासून त्यांना भेटू न दिल्याने या चर्चेला बळ मिळालं आहे. सोशल मीडियावर याबाबतच्या प्रतिक्रियांचा पूर येऊन सुद्धा सरकारकडून कोणतंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. सरकारकडून म्हणजे पाकिस्तान सरकारकडून. भ्रष्टाचाराच्या विविध प्रकरणात आरोपी असलेल्या 72 वर्षीय इम्रानखान यांना रावळपिंडी येथील अडियाला तुरुंगात ठेवण्यात आलेलं आहे. अफगाण टाइम्सनी ब्रेकिंग न्यूज म्हणून इम्रान यांचा मृत्यू झाल्याची शंका उपस्थित केल्यानंतर सोशल मीडियावर अनेक जणांनी इम्रान यांचा तुरुंगात खून झाल्याचा दावा करणारी विधानं केली. इम्रान यांच्या मृत्यूबाबत सोशल मीडियावर सुरू झालेली चर्चा वाऱ्याच्या वेगाने सर्वत्र पसरली आणि त्यांच्या पाकिस्तान तेहरीके इन्साफ पक्षाच्या हजारो कार्यकर्त्यांनी अडियाला तुरुंगाबाहेर गर्दी केली. मात्र या गर्दीला तुरुंग अधिकाऱ्यांनी दाद दिली नाही. इम्रान यांचा पाकिस्तानच्या लष्करी अधिकाऱ्यांनीच खून केल्याचा दावा त्यांचे समर्थक करत आहेत. इम्रान यांच्या बहिणींनाही मागील एक महिन्याभरापासून त्यांची तुरुंगातील भेट नाकारली जात आहे. त्यामुळे इम्रानखान कुठे आहेत असा प्रश्न सोशल मीडियावर विचारला जात आहे. इम्रानखान यांना स्ट्रेचरवर ठेवल्याचे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर पसरले होते, मात्र ते सगळे बनावट असल्याचं नंतर स्पष्ट झालं.
आता याच्यात दोन गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत, त्या म्हणजे बहिणींना मारहाण होतीये असा आरोप केला जातोय आणि इम्रान यांची याचिका मंजूर करण्यात आलेली आहे असंही दिसतंय. इम्रानखान यांच्या तीन बहिणी म्हणजे नोरीन, अलिमा आणि उझमा या मागील महिन्यापासून इम्रान यांची भेट घेण्यासाठी अडियाला तुरुंगात चकरा मारत आहेत. मात्र त्यांना भेट घेण्याची परवानगी न मिळाल्यामुळे काही दिवसांपासून त्या तुरुंगाबाहेर आंदोलन करत आहेत. या आंदोलनादरम्यान पोलिसांनी मारहाण केल्याचा आरोप या बहिणींनी केलेला आहे. पोलिसांनी आपल्या केसांना धरून ओढत रस्त्यावर ढकलून दिलं असा आरोप एका बहिणींनी केलेला आहे. या तिघी बहिणी ज्येष्ठ नागरिक आहेत. पोलिसांकडून इम्रान यांनाही अनेकदा मारहाण झाल्याचा दावा या बहिणींनी केलेला आहे. इम्रान यांची याचिका मंजूर करण्यात आलेली आहे. इम्रान यांच्या मृत्यूबाबतच्या चर्चांना उधाण आलेलं असतानाच लाहोर येथील उच्च न्यायालयात इम्रान यांनी केलेली एक याचिका दाखल करून घेण्यात आलेली आहे. त्यांच्या विरोधात दाखल झालेल्या सर्व 107 प्रकरणांची एकत्रित सुनावणी घेण्याची मागणी त्यांनी केलेली होती. ही याचिका सुनावणीस घेण्याचं न्यायालयाने मान्य केलेलं आहे. युद्ध समाप्तीच्यासाठी विशेष दूत, रशिया युक्रेनच्यासाठी डोनाल्ड ट्रम्प यांची नवी योजना. युरोपमध्ये जे गेल्या 2-2.5 वर्षापासून चाललेलं रशिया युक्रेन युद्ध आहे त्या संदर्भातली अतिशय महत्वाची घडामोड. युक्रेन आणि रशिया यांच्यातील युद्ध समाप्तीच्यासाठी विशेष दूत पाठवायला अमेरिका तयार आहे असं अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं. अमेरिकेचे विशेष दूत स्टीव्ह विटकॉफ यांना रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांना भेटण्यासाठी, तर लष्कराचे सचिव डॅन ड्रिस्कॉल यांना युक्रेनच्या अधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी पाठवलं जाईल असं ट्रम्प यांनी स्पष्ट केलं. यातून मार्ग न निघाल्यास पुतीन आणि युक्रेनचे अध्यक्ष व्होलोदिमीर झेलेन्स्की यांची मी भेट घेईन असंही ट्रम्प म्हणाले. सोशल मीडियावरील पोस्टमध्ये ट्रम्प म्हणाले की युद्ध थांबवण्यासाठी मी सुरू केलेल्या प्रयत्नांबद्दल उपाध्यक्ष जेडी व्हान्स, परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ, पीट हॅक्सेथ आणि White House chief of staff Susie Wiles यांना माहिती देण्यात येईल. मी झेलेन्स्की आणि अध्यक्ष पुतीन यांची भेट घेण्यास उत्सुक आहे, मात्र युद्ध थांबवण्याचा करार अंतिम टप्प्यात असेल तेव्हाच मी भेट घेईन. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सोमवारी उशिरा आणि मंगळवारी दिवसभर अबुधाबी इथे अमेरिकेचे लष्कर सचिव डॅन ड्रिस्कॉल यांच्यासोबत रशिया युद्धाबाबत चर्चा केली आणि त्यानंतरच विशेष दूत पाठवण्याचा प्रस्ताव समोर आला. लष्कराच्या सचिवांचे प्रवक्ते लेफ्टनंट कर्नल जेफ टॉलबर्ट यांनी निवेदनात म्हटलं की चर्चा चांगल्या प्रकारे सुरू आहे आणि आम्ही आशावादी आहोत. दरम्यान फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी दिलेल्या माहितीनुसार शांततेसाठी प्रयत्न सुरू आहेत. दोन्ही देशांमधील वाटाघाटी वेग घेत आहेत आणि ते एका निर्णायक टप्प्यावर पोहोचलेले आहेत. त्यांनी रविवारी जिनिव्हा येथे वरिष्ठ अमेरिकन आणि युक्रेनच्या अधिकाऱ्यांच्या सोबत या मुद्द्यावर चर्चा केली. बघूया या बाबतीत पुढे काय होतंय. एक अतिशय छोटी पण महत्वाची बातमी, अमेरिकेवर क्युबाची टीका. हवाना इथली बातमी आहे. व्हेनेझुएला विरोधात अमेरिकेने घेतलेल्या आक्रमक भूमिकेवर क्युबानी टीका केलेली आहे. अमेरिकेच्या या भूमिकेमुळे दक्षिण अमेरिकेत अशांतता निर्माण होण्याची शक्यता असल्याचं क्युबानी म्हटलेलं आहे. अंमली पदार्थांच्या तस्करीचा आरोप करत अमेरिकेचं सरकार व्हेनेझुएलाच्या अध्यक्षांची हत्या करण्याचाही प्रयत्न करत असल्याची आरोप क्युबानी केलेला आहे.
At Modi-Putin meet, India to seek 5 more S-400 squadrons, but Delhi yet to take call on buying 5th generation Sukhoi 57 jets. India's plan to acquire another 5 squadrons of the S-400 Triumph air defense systems, as well as a large number of its surface-to-air missiles for already inducted systems, which performed exceedingly well during Operation Sindoor, are likely to figure in discussions during the Modi-Putin summit here on December 5. However, India is yet to take a call on acquiring 2-3 squadrons of the Russian 5th generation Sukhoi 57 fighter, which Moscow is aggressively hawking vis-a-vis the American F-35 Lightning II jets, top sources told on Tuesday. There is a case of IAF to induct 2-3 squadrons of 5th generation fighters as a stopgap measure till the indigenous stealth AMCA, that is Advanced Medium Combat Aircraft, becomes ready for induction by 2035 or so. But no decision has been made on the Sukhoi 57, F-35 or any other choice, a source said. Meanwhile, the PM-led Cabinet Committee on Security, that is CCS, is set to approve the rupees 63,000 crore upgrade of the first lot of 84 Sukhoi 30 MKI fighters. IAF has 259 such Russian origin jets with advanced radars, avionics, longer range weapons and multi-sensor fusion to ensure they are capable of air combat for another 30 years. While the upgrade will be carried out indigenously, Russia will have some role in it, another source said. India has been trying to strike a balance between its long-standing arms supplier, Russia, and the increasingly transactional US under the Trump administration that wants to punish countries for buying Russian oil and arms. Several defense deals are in the pipeline with the US, which has already bagged Indian contracts worth $26 billion over the last 15 years after the over $1 billion, that is 8,900 crore rupees deal with US Major General Electric for another 113 GE F404 engines to power Tejas Mark 1A fighters was inked earlier this month. CCS on Wednesday cleared a rupees 7,000 crore follow-on support package for the 24 American MH-60R Seahawk helicopters being inducted by Navy for rupees 15,157 crore.
On the Russian front, Moscow has assured New Delhi it will deliver by November 2026 the remaining two of the original five S-400 squadrons ordered for $5.4 billion, that is 40,000 crore rupees, in 2018 after a long, long delay due to the Ukraine war. IAF is keeping its fingers crossed. Defense Ministry has also approved rupees 10,000 crore procurement of a large number of S-400 missiles with interception ranges of 120, 200, 250 and 380 kilometers to replenish stocks used during the hostilities with Pakistan, as well as build reserves, as was earlier reported. While IAF has asked for 5 more S-400 squadrons, Defense Ministry has already approved a comprehensive annual maintenance contract for the systems. Russia will set up an MRO, that is maintenance, repair and overhaul facility in India for them, the source said. Describing S-400 as a game changer during Op Sindoor, IAF Chief Air Chief Marshal AP Singh recently said it had shot down at least 5 high-tech Pakistani fighters in the F-16 and JF-17 class in the longest kill ever achieved at a distance of 314 kilometers.